नमस्कार मित्रांनो, रेल्वे विभागात बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. मित्रांनो, तब्बल सात हजार नऊशे एक्कावन्न पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तीस जुलै दोन हजार चोवीस पासून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे, परमनंट पोस्ट असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता junior engineer, depot material superintendent, chemical and metallurgical assistant, chemical supervisor research आणि मेटॅलर्जिकल सुपरवायझर रिसर्च अशा महत्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पोस्ट वाईज तुम्ही या ठिकाणी किती वॅकन्सीज असणार आहे हे चेक करू शकणार आहे. त्या व्यतिरिक्त किती पगार या ठिकाणी दिला जाणार आहे, तुमचं वय किती असायला हवं, हे संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्ही बघू शकता. Chemical supervisor research and metallurgical supervisor या पदांसाठी चव्वेचाळीस हजार नऊशे इतका जबरदस्त पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकी जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. जर तुमचं वय अठरा ते छत्तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. टोटल सतरा वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर junior engineer, depot material superintendent आणि केमिकल अँड मेटॅलर्जिकल असिस्टंट या पदांसाठी लेवल सिक्स प्रमाणे पस्तीस हजार चारशे इतका इनिशियल पे तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. मात्र तुमचं वय अठरा ते छत्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो मागासवर्गीय उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असेल त्यासाठी देखील वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. बघू शकता तब्बल सात हजार नऊशे चौतीस वॅकन्सी असणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं, हे संपूर्ण डिटेल मित्रांनो आपण सविस्तर जाहिरात आल्यानंतर यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. नुकतंच रेल्वे विभागातनं शॉर्ट नोटीस या ठिकाणी रिलीज करण्यात आलेली आहे. डिटेल नोटिफिकेशन लवकरच वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. आल्यावरती सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा व्हिडिओ बनवण्यात येईल. तर मित्रांनो तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डिटेल नोटिफिकेशन आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला याबाबतचं अपडेट देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही एक्झामिनेशन फी बघू शकता. यामध्ये S C, S T, ex serviceman, female, transgender, मायनॉरिटीचे candidate असतील किंवा इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेसचे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी मात्र दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि सीबीटी वन ची स्टेज दिल्यानंतर हे दोनशे पन्नास रुपये जे आहे ते तुम्हाला रिटर्न देखील मिळणार आहे. या व्यतिरिक्त बाकी कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र सीबीटीची फर्स्ट स्टेज दिल्यानंतर, अटेम्प्ट केल्यानंतर तुम्हाला पाचशे पैकी चारशे रुपये जे आहे ते मागे मिळणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या स्टेज वाईज तुमचं निवड प्रक्रिया असणार आहे. स्टेज वन, स्टेज टू अशी तुमची कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन घेतली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सगळ्यात शेवटी तुमचं मेडिकल एक्झामिनेशन या ठिकाणी होणार आहे.
तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला नोटिफिकेशन रिलीज झाल्यानंतर अप्लाय करायचं आहे. नोटिफिकेशन रिलीज झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा चॅनलवरती या संदर्भाचं व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. यामध्ये आर आर बी वाईज तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन देखील अप्लिकेशन करू शकणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर मुंबईची जी वेबसाईट आहे W W W dot R R B Mumbai dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तब्बल सात हजार नऊशे एक्कावन्न पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. या संदर्भाचं व्हिडिओ सविस्तर जाहिरात आल्यानंतर आपल्या चॅनलवरती बनवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.